नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण केलं आहे लग्नाच्या पंक्तीत पांढऱ्या भातावर वाढलं जाणारं गोडं वरण. बघा, हे वरण तरी कसं छान झालेलं आहे. हे आता आपण सर्व करूया. हे वरण आपण मिक्स डाळींचं केलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तुरीची किंवा मुगाची डाळ जरी वापरली तरी चालेल. गरमागरम भातावर हे गरमागरम वरण, त्याच्यावर ही तुपाची धार, वरण पिळायला ही एक लिंबूची फोड आणि तोंडी लावायला ही जर लोणचं असेल तर हा बेत पण कसा अप्रतिम होतोय बघा. हे रसरशीत असं हे लिंबूचं लोणचं. ह्या लोणच्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेलाच आहे, तो तुम्ही बघितला असेलच, नसेल तर ह्या लोणच्याची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. बघा तर हा माझा बेत तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. चला तर मग वेळ न घालवता हे वरण कसं केलं ते आता आपण बघूया. त्या वरणासाठी आपण आता ह्या तीन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. जेवढी ही मसूर डाळ घेतलेली आहे तेवढीच मूग डाळ घेतलेली आहे आणि ही तेवढीच ही तूर डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर फक्त तुरीच्या डाळीचं वरण जर आवडत असेल तर तुम्ही तुरीच्या डाळीचं पण करू शकता. पहिल्यांदा आपण ह्या तिन्ही डाळी एकत्र करून घेऊया. एक अशा कुठल्याही भांड्यात ह्या डाळी आता एकत्र करून घेऊन तीन वेळा पाणी घालून ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आता ह्या डाळी आपण तीन वेळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्या कुकरमध्ये मी डाळीच्या दीडपट पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता ह्या डाळी टाकून घेऊया. डाळ आता ही कुकरमध्ये टाकून घेतल्यानंतर त्यात टाकूया हे छोटा अर्धा चमचा हळद आणि साधारण एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे. आणि ही डाळ आपण आता चांगली शिजवून घेऊया. बघा आता डाळ कशी आपली छान शिजलेली आहे. ती आता आपण रवीनं चांगली घोटून घेऊया. ही घोटलेली डाळ आपण आता ह्या कढईत ओतून काढूया आणि हे आता आपण वरण तयार करून घ्यायचं आहे. हे आता घोटलेल्या डाळीची कढई आपण गॅसवर ठेवून घेतलेली आहे. त्यात टाकूया आता हे चवीपुरतं मीठ, छोटा अर्धा चमचा हिंग, आणि त्यात टाकूया हा चिरलेला चमचाभर गूळ. आणि हे वरण आपण आता पाच मिनटं चांगलं शिजवून घेऊया. बघा आता वरणाला आपल्या कशी छान उकळी आलेली आहे. वरण पण आपलं कसं एकसारखं तयार झालं आहे. हे आता आपण सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, लग्नाच्या पंक्तीत केलं जाणारं गोडं वरण आपलं तयार झालेलं आहे. बघा माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. ही रेसिपी तुम्ही तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत अशाच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन. धन्यवाद. घरचं खा, निरोगी राहा.